आपण 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो या अध्ययन स्तरावर आधारित एक कृती घेणार आहोत. त्यासाठी मी एक शाब्दिक उदाहरण या वाक्यपट्टीवर बनवलेले आहे आणि आपण 4 रुपयाचे 4 ठोकळे या ठिकाणी घेतलेले आहेत. तर आता मला सांग, तू दुकानात जातो, तू आतापर्यंत काय काय खरेदी केलं दुकानातून?
पेन्सिल, खोडरबर.
अजून चॉकलेट्स आवडतात का तुला?
हो.
चॉकलेट खरेदी केले?
हो.
मग अशाच पद्धतीचे एक शाब्दिक उदाहरण मी तुला सांगणार आहे. हे बघ, सई नावाची मुलगी आहे आणि ती दुकानात गेली. आईने तिला 4 रुपये दिलेले आहेत, तर तिने 2 रुपयाचे चॉकलेट खरेदी केलेले आहे. मग त्यावर आधारित उदाहरण मी या वाक्यपट्टीवर लिहिलेले आहे. मग तू ते वाचन करून दाखवायचे आहे. वाच बरं.
आईने सईला 4 रुपये दिले. तिने दुकानातून रुपयाचे चॉकलेट आणले.
किती रुपयाचे आणले वाच बरं पुन्हा.
2 रुपयाचे.
हा, ठीक आहे.
चॉकलेट आणले तर तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले?
ठीक आहे, पुन्हा एकदा उदाहरण वाच.
आईने सईला 4 रुपये दिले. तिने दुकानातून 2 रुपयाचे चॉकलेट आणले तर तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले?
छान. हे बघ, आता आईने सईला 4 रुपये दिले. किती रुपये दिले? 4.
4.
मी तुझ्याकडे 4 रुपये इथे दिलेले आहे, बरोबर? मग समजा आईने हे 4 रुपये सईला दिलेले आहे आणि सईने दुकानात जाऊन किती रुपयाचे चॉकलेट आणलेले आहे?
2.
2 रुपयाचे. म्हणजे सईने दुकानदाराला किती रुपये दिले?
2.
2 रुपये दिले, बरोबर? मग 4 रुपयामधून 2 रुपये तिचे कमी झाले, बरोबर आहे की नाही? मग किती रुपये शिल्लक राहिले सईकडे? 4 रुपयामधून 2 रुपये कमी झाले, मग किती रुपये शिल्लक राहिले?
2.
2 रुपये शिल्लक राहिले. आता हे बघ, आता हे 4 रुपये मोजून घे हातामध्ये.
1, 2, 3, 4.
4 रुपये, बरोबर. आता या 4 पैकी 2 रुपये सईने दुकानदाराला दिले आणि चॉकलेट घेतले. मला 2 रुपये दे.
1, 2.
आता तुझ्याकडे किती शिल्लक राहिले दाखव.
1, 2.
2. ठीक आहे, व्हेरी गुड. मग आता उदाहरण कसं तयार होणार वजाबाकीचं?
4 वजा 2 बरोबर 2.
बरोबर. 4 वजा 2, शिल्लक किती राहिले? 2.
2.
म्हणजे ह्या 4 बोटांमधून आपण 2 बोटे कमी केली तर 2 बोटे शिल्लक राहतात. म्हणजे 4 रुपयामधून 2 रुपये कमी केले तर 2 रुपये शिल्लक राहतात.